एक अंकी संख्येची बेरीज कशी करतात ते आज आपण पाहणार आहोत. बेरीज म्हणजे एकत्र करणे, गोळा करणे, मिळवणे, मिसळणे, एकत्र करणे या प्रकारे आपण बेरीज करू शकतो. बेरजेचे पहिले उदाहरण आहे 4 अधिक 3. यामध्ये वर दिलेला पहिला अंक आहे 4, म्हणून आपण या ठिकाणी 4 चित्रे घेणार आहोत. 1, 2, 3, 4. खाली दिलेला दुसरा अंक आहे 3, म्हणून आपण या ठिकाणी 3 चित्रे घेऊया. 1, 2, 3. आता एकूण सर्व चित्रे सलगपणे मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. एकूण चित्रे आहेत 7, म्हणून 4 अधिक 3 बरोबर 7. पुढील बेरजेचे उदाहरण पाहूया. 3 अधिक 5. यामध्ये वर दिलेला अंक आहे 3, म्हणून आपण 3 चित्रे घेऊया. 1, 2, 3. खाली दिलेला दुसरा अंक आहे 5, म्हणून 5 चित्रे घेऊया. 1, 2, 3, 4, 5. आता सर्व चित्रे सलगपणे मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. एकूण चित्रे आहेत 8, म्हणजेच 3 अधिक 5 बरोबर 8 हे उत्तर आलेले आहे. बेरजेचे पुढील उदाहरण पाहूया. 5 अधिक 2. यामध्ये वर दिलेला अंक आहे 5, म्हणून आपण 5 चित्रे घेऊया. 1, 2, 3, 4, 5. खाली दिलेला दुसरा अंक आहे 2, म्हणून आपण 2 चित्रे घेऊया. 1, 2. आता सर्व चित्रे एकत्रितपणे मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. एकूण चित्रे आहेत 7, म्हणजेच 5 अधिक 2 बरोबर 7 हे उत्तर या ठिकाणी आलेले आहे. बेरजेचे पुढील उदाहरण पाहूया. 5 अधिक 0. वर दिलेला अंक आहे 5, म्हणून आपण या ठिकाणी 5 चित्रे घेऊया. 1, 2, 3, 4, 5. खाली दिलेला दुसरा अंक आहे 0. 0 म्हणजे काहीही नाही, म्हणजेच आपल्याला या ठिकाणी वरील सर्व चित्रे आपल्याला मोजावी लागतील. 1, 2, 3, 4, 5. एकूण चित्रे आहेत 5, म्हणजेच 5 अधिक 0 याचे उत्तर आलेले आहे 5. बेरजेचे पुढील उदाहरण पाहूया. 2 अधिक 4. वर दिलेला पहिला अंक आहे 2, म्हणून आपण या ठिकाणी 2 चित्रे घेऊया. 1, 2. खाली दिलेला दुसरा अंक आहे 4, म्हणून आपण या ठिकाणी 4 चित्रे घेऊया.
1, 2, 3, 4. आता सर्व चित्रे सलगपणे मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6. एकूण चित्रे आहेत 6, म्हणजेच 2 अधिक 4 बरोबर 6 हे उत्तर आलेले आहे.
बेरजेचे पुढील उदाहरण पाहूया. 4 अधिक 4. वर दिलेला पहिला अंक आहे 4, म्हणून आपण या ठिकाणी 4 चित्रे घेऊया. 1, 2, 3, 4. खाली दिलेला दुसरा अंक आहे 4, म्हणून आपण या ठिकाणी 4 चित्रे घेऊया.
1, 2, 3, 4. आता सर्व चित्रे सलगपणे मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8. एकूण चित्रे आहेत 8, म्हणजे 4 अधिक 4 बरोबर 8. बेरजेचे पुढील उदाहरण पाहूया. 3 अधिक 2. यामध्ये वर दिलेला अंक आहे 3, म्हणून आपण 3 चित्रे घेऊया. 1, 2, 3. खाली दिलेला दुसरा अंक आहे 2, म्हणून आपण 2 चित्रे घेऊया. 1, 2. आता सर्व चित्रे सलगपणे मोजूया. 1, 2, 3, 4, 5. एकूण चित्रे आहेत 5, म्हणजेच 3 अधिक 2 याचे उत्तर आले आहे 5. बेरजेचे पुढील उदाहरण आहे 7 अधिक 0. वर दिलेला पहिला अंक आहे 7, म्हणून आपण या ठिकाणी 7 चित्रे घेऊया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. खाली दिलेला दुसरा अंक आहे 0. 0 म्हणजे काहीही नाही, म्हणजेच आपल्याला वरील सर्व चित्रे मोजावे लागतील. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. एकूण चित्रे आहेत 7, म्हणजे 7 अधिक 0 बरोबर 7. बेरजेचे पुढील उदाहरण आहे 4 अधिक 5. वर दिलेला अंक आहे 4, म्हणून आपण या ठिकाणी 4 चित्रे घेऊया. 1, 2, 3, 4. खाली दिलेला दुसरा अंक आहे 5, म्हणून आपण 5 चित्रे घेऊया. 1, 2, 3, 4, 5. आता सर्व चित्रे सलगपणे मोजूया.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9. एकूण चित्रे आहेत 9, म्हणजेच 4 अधिक 5 बरोबर 9. बेरीजचे पुढील उदाहरण पाहूया. 3 अधिक 1. या उदाहरणामध्ये वर दिलेला अंक आहे 3, म्हणून आपण 3 चित्रे घेऊया. 1, 2, 3. खाली दिलेला दुसरा अंक आहे 1, म्हणून एक चित्र घेऊया 1. आता सर्व चित्र सलगपणे मोजून घेऊया. 1, 2, 3, 4. एकूण चित्रे आहेत 4, म्हणजेच 3 अधिक 1 याचे उत्तर आलेले आहे 4. बेरीजचे पुढील उदाहरण पाहूया. 6 अधिक 4. या उदाहरणात वर दिलेला अंक आहे 6, म्हणून आपण 6 चित्रे घेऊया. 1, 2, 3, 4, 5, 6. खाली दिलेला दुसरा अंक आहे 4, म्हणून 4 चित्रे घेऊया. 1, 2, 3, 4. आता सर्व चित्रे सलगपणे मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. एकूण चित्रे आहेत 10, म्हणजेच 6 अधिक 4 बरोबर 10.
विद्यार्थी मित्रांनो, एक अंकी संख्येची बेरीज घरी करत असताना आपण काड्या, मणी, खडे, गोट्या यासारख्या वस्तूंचा वापर करून एक अंकी संख्येची बेरीज आपण घरी बसल्या बसल्या करू शकतो.